यानंतर षष्ठ विभाग म्हणजेच आपला अपठित हा प्रश्न आपल्याला इकडे विचारणार आहे. आता अपठित याचा अर्थ आधी आपण जाणून घेऊया. अपठित या शब्दाचा अर्थ आहे अनसीन पॅसेज. म्हणजेच काय, तर आपल्या पाठ्यपुस्तकाव्यतिरिक्त काही गद्य विभाग किंवा काही पद्य विभाग सुद्धा याच्यामध्ये आहेत. तर आपल्या पुस्तकाला सोडून काही वेगळे वेगळे श्लोक असतील तर ते आणि गद्यांशाचा काही भाग आपल्याला या सहाव्या विभागामध्ये पाहायला मिळणार आहे. हा सहावा विभाग जो असणार आहे हा एकूण आठ मार्कांसाठी आपल्याला परीक्षेमध्ये विचारला जाणार आहे. आता यासाठी पहिल्यांदा आपण गद्य विभागामध्ये चार मार्कांना जो विचारणार आहे त्याच्यामध्ये कोणकोणते प्रश्न आपल्याला साधारणतः विचारले जातील तर त्याचा अभ्यास करूया. गद्यांशं पठित्वा निर्दिष्टाः कृतिः कुरुत. आपल्याला एक अनसीन पॅसेज दिलेला असेल, अपठित गद्य उतारा दिलेला असेल आणि त्या उतार्यावरचे खाली आपल्याला एकूण सहा प्रश्न विचारले जातील. त्या सहा प्रश्नांपैकी आपल्याला कोणतेही चार प्रश्न परीक्षेमध्ये योग्य पद्धतीने सोडवायचे आहेत, त्याकरिता आपल्याला चार मार्क मिळणार आहेत. पहिल्यांदा हा प्रश्न सोडवत असताना काय करायचे मित्रांनो, तर आपल्याला हा गद्य जो आहे हा आधी शांतपणे वाचून घ्यायचा आहे. त्याच्यामधली काही त्वांत्याव्य असतील, लेबंताव्य असतील, काही विभक्त्या तुमच्या जर का नजरेखालनं जात असतील तर त्या आधी पाहून घ्यायच्या आहेत, म्हणजे हा पुढचा प्रश्न सोडवायला आपल्याला सोपा जाईल. यातला पहिला जो प्रश्न असणार आहे हा पूर्ण वाक्येन उत्तरम लिखत. एक प्रश्न दिलेला असेल तुम्हाला आणि त्या प्रश्नाचं तुम्हाला योग्य प्रकारे उत्तर त्या गद्यांशामधलं शोधून व्यवस्थित तुम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर लिहावं लागणार आहे. त्यासाठी तुम्हाला एक मार्क दिलेला आहे. प्रातिपदिकम लिखत हा आपला दुसरा प्रश्न आहे. आता प्रातिपदिकम लिखत या प्रश्नाचा आधी आपण अर्थ समजून घेऊया. प्रातिपदिक म्हणजेच दिलेला जो शब्द आहे त्याचा मूळ शब्द तुम्हाला याच्यामध्ये लिहायचा आहे. या प्रश्नामध्ये तुम्हाला दोन शब्द दिलेले असतील, त्या दोन शब्दांपैकी दोन्हीही शब्दांचं तुम्हाला प्रातिपदिक म्हणजे मूळ लिहायचं आहे. आता उदाहरणार्थ वृक्षस्य हा शब्द जर तुम्हाला दिला असेल तर ही षष्ठी विभक्ती आहे, तर याचं मूळ प्रातिपदिक काय आलं तर वृक्ष अकारांत पुल्लिंगम असं तुम्हाला त्याच्यामध्ये पूर्ण वाक्यामध्ये लिहायचं आहे. असे दोन शब्द असतील, दोन्ही शब्दांचे प्रातिपदिक तुम्हाला लिहावे लागतील. याकरिता तुम्हाला अर्ध्या अर्ध्या मार्काला एक असं दोन असणाऱ्यामुळं एक मार्क तुम्हाला इथं मिळणार आहे. यानंतर सत्यम अथवा असत्यम म्हणजेच काय, तर पॅराग्राफ मधलं एक वाक्य तुम्हाला दिलं गेलेलं असेल, ते काही वेळेला सत्य पण असेल पण काही वेळेला शब्द बदलून तुम्हाला असत्य देखील करून दिलेलं असेल. तर तुम्ही पॅरेग्राफ जर शांतपणे वाचला असेल तर तुमच्या लक्षात येईल की हे वाक्य सत्य आहे किंवा असत्य आहे. हा प्रश्न सोडवत असताना काय करायचंय तर आपल्या पेपरमध्ये दिलेलं जे वाक्य आहे ते आधी पूर्ण लिहून घ्यायचं आणि त्याच्या खाली मात्र तुम्ही सत्य आहे किंवा असत्य आहे, असत्यम किंवा सत्यम हा उत्तराचा भाग तुम्हाला लिहावा लागेल. नुसतं सत्य किंवा असत्य असं लिहिलं तर तो एक पेपरचा आपला प्रेझेंटेशनचा वीक पॉइंट ठरेल. त्यामुळे तुम्हाला वाक्य पूर्ण लिहून छान सत्य किंवा असत्य हा भाग मांडावा लागेल. याकरिता सुद्धा तुम्हाला एक मार्क दिलेला आहे. यानंतर आपल्याला माध्यम भाषेया सरलार्थम लिखत म्हणजेच काय तर पुन्हा तेच की परिच्छेदामधलं एक वाक्य तुम्हाला इथं दिलेलं असेल आणि त्याचा तुम्हाला व्यवस्थित, मग आता याच्यामध्ये सर्वनाम असेल, नाम असेल, क्रियापद असेल, कदाचित क्रियापदाचा लकार तुम्हाला बघून ते वाक्य वर्तमान काळी आहे, भूतकाळी आहे का भविष्यकाळी आहे हे सगळं पाहून तुम्हाला या माध्यम भाषेचा सरळ अर्थ म्हणजे त्या वाक्याचं मराठीमध्ये भाषांतर हे तुम्हाला इथं करायचंय. एकच ओळ दिलेली असेल त्या एका ओळीचंच भाषांतर तुम्हाला इथं करावं लागेल. याकरिता तुमचा शब्दसंग्रह चांगला असणं अपेक्षित आहे, कारण शब्दांचे अर्थ जर का तुम्हाला नीट माहीत असतील तर हा प्रश्न सोडवणं सोपं जाईल. इथं तुम्हाला एक मार्क आपल्याला परीक्षेमध्ये मिळून जाईल. त्यानंतर काय आहे तर विभक्त्यांत पदम चिनुत. तुम्हाला एखादं समजा गद्यांशात प्रथमा विभक्त्यांतम पदम चिनुत असा प्रश्न असेल तर काय करायचंय, दिलेला जो गद्यांश असेल त्यामधली नामं असतील, सर्वनामं असतील तर ही तुम्हाला प्रथमा विभक्तीतली शोधून तिथं लिहावी लागतील. एक मार्कासाठी प्रश्न आहे, साधारणतः दोन लिहिलं अपेक्षित आहे. तुम्ही त्याच्यापेक्षा जर का अधिक तुम्हाला येत असतील पॅरेग्राफमध्ये जर का तुम्हाला मिळाली तर तुम्ही ती सुद्धा तिथं मांडू शकता. आता प्रथमा विभक्ती ही मी तुम्हाला एक उदाहरणासाठी दिलेलं आहे. अशा कोणत्याही विभक्त्यांची रूपं तुम्हाला परीक्षेमध्ये शोधावी लागतील. कदाचित इथे तुम्हाला दिलं असेल की त्वांताव्य चिनुत म्हणजेच काय तर गद्यांशात दिलेले त्वांतव्य तुम्हाला शोधावे लागतील, लवंताव्य शोधावे लागतील. जसा प्रश्न असेल तसा तुम्हाला हा पाचवा प्रश्न सोडवावा लागेल. त्यानंतर सहावा जो प्रश्न आहे तो आहे कारक परिचयम कुरुत. यासाठी सुद्धा तुम्हाला एक मार्क दिलेला आहे. आता गद्यांशातलंच एक ओळ तुम्हाला या प्रश्नामध्ये दिलेली असेल, त्या प्रश्नाच्या खाली एक जो शब्द असेल त्याच्या खाली अंडरलाईन केलेली असेल आणि तो अधोरेखित केलेला जो शब्द आहे त्याचा तुम्हाला योग्य कारक शोधायचा आहे. कारक आपल्याला माहिती आहेत कोणकोणते आहेत तर कर्ता, कर्म, करण, संप्रदान, अपादान, अधिकरण ही जी काही आपली कारक आपण शिकलेलो आहोत तर ती कारक यापैकी कोणतं त्या शब्दाला आहे तर ते तुम्हाला ते वाक्य पूर्ण लिहून का अधोरेखित केलेला शब्द खाली लिहून त्या अधोरेखित केलेल्या शब्दाचं कारक कोणतं आहे हे तुम्हाला पुढं लिहावं लागेल. याकरिता तुम्हाला एक मार्क. असे एकूण सहा प्रश्न दिलेले आहेत, सहा पैकी चार सोडवायचे, चार पैकी चार मार्क तुम्हाला इथं मिळतील. कारक परिचयाचा आपण एक वेगळा व्हिडिओ केलेला आहे, तो मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तर तो सुद्धा तुम्ही पाहू शकता आणि याचा अभ्यास करू शकता. आता सहाव्या विभागामधलाच जो आ प्रश्न असणार आहे तो आहे <clears throat> पद्यांशं पठित्वा कृतीः कुरुत. आता यामध्येच अपठितच म्हणजे आपल्या पाठ्यपुस्तकाव्यतिरिक्त काही श्लोक म्हणजे एक श्लोक तुम्हाला इथं दिलेला असेल आणि त्याच श्लोकावर आधारित तुम्हाला इथं दोन मार्कांचे प्रश्न आपल्याला लिहायचे आहेत. यातला पहिला जो प्रश्न असणार आहे तो पूर्ण वाक्येन उत्तरत, म्हणजे वरच्या श्लोकावर आधारित तुम्हाला एक वाक्यात उत्तर लिहायचं आहे. एक प्रश्न दिलेला असेल त्याचं पूर्ण वाक्यात तुम्हाला उत्तर लिहायचंय, त्यासाठी तुम्हाला एक मार्क दिलेला आहे. आणि दुसरा जो प्रश्न आहे त्यातला समानार्थकम लिखत, म्हणजेच काय तर वर दिलेल्या श्लोकापैकीच तुम्हाला एक समानार्थी शब्द लिहायचा आहे, तर त्यातलाच एक शब्द घेतलेला असेल आणि त्याच्यावर तुम्हाला समानार्थी शब्द त्याच्यामधला लिहायचा असेल, त्याकरिता सुद्धा तुम्हाला एक मार्क दिलेला आहे. आता ह्या दोन प्रश्नांपैकी तुम्हाला एक प्रश्न कुठला तरी सोडवायचा आहे, इथं तुम्हाला एक मार्क मिळालेला आहे. त्यानंतर तुम्हाला पुढचा जो प्रश्न असणार आहे पूर्ण वाक्य उत्तरामध्ये तुम्हाला दोन प्रश्न असतील, त्यापैकी एक सोडवायचा आहे आणि इथं समानार्थी एकच शब्द दिलेला असेल त्याचं एकाचच तुम्हाला योग्य उत्तर लिहायचंय. यानंतर तुम्हाला जाल रेखाचित्रम पूरयत हा प्रश्न असेल, याकरिता तुम्हाला वेगळा श्लोक म्हणजे हा जो वरचा दिलेला असेल तो वेगळा असेल आणि हा जो दिलेला असेल खालचा जाल रेखाचित्रासाठी तो वेगळा दिलेला असेल आणि त्याच्या आधारे तुम्हाला एक जालचित्र दिलेला असेल आणि त्या श्लोकाच्या अनुषंगानं तुम्हाला हा जालचित्राचा प्रश्न सोडवायचा आहे. एकूण चार रिकाम्या जागा असतील किंवा चार तुम्हाला ऑप्शन ठेवलेले असतील तर ते तुम्हाला त्या श्लोकाच्या आधारे भरले तर तुम्हाला इथं हे दोन मार्क मिळून जाणार आहेत. अशा रीतीने वरच्या प्रश्नाचे दोन मार्क आणि ह्या खालचा दोन मार्क असे मिळून एकूण हे चार मार्कांचं तुम्हाला अपठित पद्य उताराचे मार्क आपल्याला मिळणार आहेत. अपठित गद्य होता तो सहा मार्कांचा होता आणि हा चार मार्कांचा. अशा पद्धतीनं तुम्हाला सॉरी Apathit गद्य जो होता तो चार मार्कांचा होता आणि हा चार मार्कांचा, असं मिळून तुम्हाला Apathit विभागासाठी एकूण आठ मार्क आपल्याला या परीक्षेमध्ये विचारले जातील. विद्यार्थ्यांनो, आता आपण इयत्ता दहावीच्या संपूर्ण संस्कृत विषयाच्या पेपरचे पूर्ण स्वरूप पाहिलेले आहे. जर का तुम्हाला पेपरविषयी काही शंका असतील तर त्या तुम्ही कमेंटमध्ये कळवा. संस्कृत विषयासंदर्भात तुम्हाला अजून काही व्हिडिओ हवे असतील ते देखील तुम्ही आपल्या कमेंटमध्ये सांगू शकता. आणि जर का व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. धन्यवाद.